जी मजा आपल्या भारतीय संस्कृतीत आहे, साडीमध्ये आहे, you know आपल्या आठवणी विणलेल्या आहे त्याच्यामध्ये. पर्सनली मला खूप साड्यांचा खूप शौक आहे. बट प्यार वार तो चलता रहता है, लेकिन स्टडी पे भी फोकस होना चाहिए, असं मी तरी इराला सांगेन. <laughs> मला असं वाटतं की जरी तिला माहीत पडलं ना, I supposedly की अ, bayo आणि विशालचं आहे, तरी जी गोष्ट माझी आहे ती माझीच आहे. पण नवीन वर्षाचा संकल्प असा आहे की आपण सगळ्यांनी आपल्या मेंटल हेल्थवर काम केलं पाहिजे. I think ती आपण कुठेतरी कामाच्या दगदगीत आणि लोकांमध्ये किंवा आपलं जे काही रुटीन आहे आपल्या सगळ्यांचं, आपण कुठेतरी ते हरवतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडव्यानिमित्त chotya bayochi motthi swapna या मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत इरा आहे. खूप गोड दिसतीयस, कशी आहेस?
Thank you so much. मी मस्त आहे. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. आजचा लुक वेगळा आहे आणि पहिल्यांदा असा लुक आहे मालिकेच्या सेटवर, या बाबतीत काय सांगशील?
ऑनेस्टली मला तरी खूप ट्रेडिशनली, रुचाला ट्रेडिशनल कपडे खूप आवडतात, साडी वगैरे आवडते. आणि अ, दुसरं म्हणजे मला फक्त सांगायचं होतं की thank you so much it's मज्जा की तुम्ही इतक्या दिवसांनी परत आलात. लास्ट टाईम जेव्हा माझा दुसरा शो होता तेव्हासुद्धा मी तुमच्याशी बोललेले आणि मला खूप मजा आलेली. So again to meet you guys is a pleasure. आणि इरासाठी जर म्हणाल ट्रेडिशनल लुक, तर माझ्या इराला जरा अ, माझी इरा खूप जास्त ट्रेडिशनल घालत नाही. तुम्ही जर बघत असाल, ती खूपच वेस्टर्निझमनी अशी थोडी इन्फ्लुएन्स्ड आहे, वेस्टर्न कपडे घालते. पण फॅमिली के लिए सब कुछ, you know, because she is a very loving child towards a family. So family के लिए सब कुछ. मस्त, म- छान वाटतं.
पण आत्ता रुचा म्हणून जेव्हा तू आरशात बघतेस आणि इरा पण असते सोबत, मग ते किती बेटर वाटतं की फायनली आज तरी हा लुक आहे किंवा मालिकेमध्ये हा लुक माझा दिसतोय.
अगदी. मस्त मस्त वाटतं मला. ऑनेस्टली मला असं वाटतं की वेस्टर्निझम वगैरे सगळे, पण जी मजा आपल्या भारतीय संस्कृतीत आहे, साडीमध्ये आहे, you know आपल्या आठवणी विणलेल्या आहे त्याच्यामध्ये. पर्सनली मला खूप साड्यांचा खूप शौक आहे. माझ्याकडे पर्सनलीच स्वतःच्या आता दोन वर्षात मी काहीतरी तीस चाळीस साड्या घेतल्या आहेत. So I am a sari lover. त्यामुळे I don't miss an opportunity to wear traditional or anything it is. तर मला खूप भारी वाटतं. मला आपली संस्कृती जपायला आवडते आणि एकंदरीत मी आपल्या मराठी ऑडियन्सना कनेक्ट बेटर करू शकते.
आता मालिकेच्या सेटवर गुढीपाडव्याचं सगळं शूट चालू आहे, काय घडणार आहे एक्झॅक्टली आणि इराच्या मनात विशालबद्दल काय सुरू आहे, काय सांगशील?
हो. टू बी ऑनेस्ट की आता गुढीपाडव्याचा सगळा सेक्शन चालू आहे आपला आणि पुढे काय घडणार आहे यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल. सो कृपया आमची अ, chotya bayochi motthi swapna ही जी मालिका आहे सोनी मराठीवर साडेआठ वाजता नक्की बघा आणि खूप इंटरेस्टिंग चंक येणार आहे. आणि ऑफकोर्स विशालबद्दल तर तुम्ही बघितलंच असेल, ह, हे काय चालू आहे सगळं, टॅटू वगैरे गोंदवून घेतलं आहे. तशी अ, प्रेमात अ, तुडुंब बुडालेली अशी इरा आहे आणि चालू आहे तिची जर्नी वगैरे. पण मला असं वाटतं की अ, आता तिने थोडासा अभ्यासावरही फोकस करावा, कारण की दोघीजणी डॉक्टर होणार आहेत. सो येस, प्यार वार तो चलता रहता है, लेकिन स्टडी पे भी फोकस होना चाहिए, असं मी तरी इराला सांगेन. <laughs>
जेव्हा इराला कळेल किंवा कळतंय की आता बयोचं प्रेम आहे किंवा त्या दोघांचं सुरू आहे, तेव्हा इरा नक्की कशी रिॲक्ट होईल, काय सांगशील?
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> स्फोट म्हणजे अ, स्फोटच होईल I guess.
स्फोट होईल की काय होईल?
पण अ, मला असं वाटतं की इरा माझी जी आहे ती जरा स्टबन आहे. तिला जे हवं आहे ते ती मिळवतेच अशा ती मताची आहे. जरा आईसारखी डिटरमाइंड आहे ती, जरी मी आपण थोडं ग्रे शेडमध्ये प्ले करत असलो. सो मला असं वाटतं की जरी तिला माहीत पडलं ना I supposedly की अ, bayo आणि विशालचं आहे, तरी जी गोष्ट माझी आहे ती माझीच आहे. तू जरी दिली नाहीस तरी मी जाऊन ती स्वतःहून घेईन, अशा मताची ती आहे. तर तिचा स्फोट होईल, पण ती समोरच्याही समोरच्याचा सुद्धा स्फोट करेल, अशी माझी ही स्टबन आणि डायनॅमिक अशी इरा आहे.
म्हणजे गुढीपाडव्यानंतर खूप मोठा ट्विस्ट येणारच आहे मालिकेत.
अगदीच, अगदीच, अगदीच. खूप मोठा ट्विस्ट येणार आहेत आणि इनफॅक्ट आता तर ट्विस्टवर ट्विस्टच आहेत. सो आम्हालाही देखील काम करायला तेवढीच मजा येते आणि काम करणं खूपच सोपं असतं, कारण की I am really blessed की मला इतके छान कोस्टार्स मिळाले आहेत. एकतर आज आपण गुढीपाडवा आहे आणि आपण सगळे इकडे सेलिब्रेट करतोय, तर अजिबात असं वाटत नाही कुठे की मी माझ्या कोस्टार्ससोबत you know काम करते. It is just like a family, एक परिवार आहे आणि त्या लोकांसोबत मला खूप सारे मेमरीज बनवायचे आहेत. आम्ही आता लवकरच पाचशे भाग पूर्ण करणार आहोत. So very happy.
बरं, आता स्वतःच्या लाईफबद्दल मी विचारेन की गुढीपाडवा कशा पद्धतीने सेलिब्रेट कर करतेस आणि पुरणपोळी वगैरे किती आवडते, काय सांगशील?
<chuckles> ॲक्च्युली मला तर घरी सेलिब्रेट करायची आहे गुढी आणि I I don't know आता आम्हाला हॉलिडे मिळणार आहे की नाही, पण जर मिळाली तर नक्कीच मी अ, स्वतःहून छान गुलाबजामुन वगैरे बनवेन घरी. माझ्याकडे दोन पिल्ली आहेत, माऊ आहेत माझे, त्यांच्यासाठी मी स्पेशल ट्रीट्स बनवेन. माझी आई आहे. सो वील सेलिब्रेट गुढीपाडवा छान एकदम पारंपरिक पद्धतीत.
बरं, नेहमीच आम्ही तू इंस्टाग्रामवर सगळ्यांना मोटिवेट करतच असते, पण हो हो <laughs> बरं, मोटिवेट करतच असते, पण रुचाला जर आता आपण संकल्प करतो नवीन वर्षाचा, तर रुचा काय संकल्प करणार आहे नवीन वर्षाचा?
<chuckles> अच्छा, माझ्या रील्स बघता तुम्ही? ओके, नाईस. अगदी. हं. सो नवीन वर्षाचा माझा असा संकल्प आहे की अ, आपण सगळे लोक फायनान्शियल इमोशनल स्टेबिलिटीवर खूप you know काम करतो, पण नवीन वर्षाचा संकल्प असा आहे की आपण सगळ्यांनी आपल्या मेंटल हेल्थवर काम केलं पाहिजे. I think ती आपण कुठेतरी कामाच्या दगदगीत आणि लोकांमध्ये किंवा आपलं जे काही रुटीन आहे आपल्या सगळ्यांचं, आपण कुठेतरी ते हरवतो. So this time priority would be mental health.
Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला सगळ्यांना पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.